एवढ्या निसर्गरम्य वातावरणात मी नेमकी निघाली आहे कुठं सांगते, थांबा. मी निघाली आहे हरताळाला जायला. हरताळाला आहे काय नेमकं? तर हरताळाला एक तलाव आहे, जो मी तुम्हाला आता पुढे दाखवतेच आहे. तर ह्या तलावा ठिकाणी नेमकं झालंय काय हे आपण पुढे बघूयाच. हा तो तलाव. या ठिकाणी दशरथ राजाने श्रावण बाळाला बाण मारला होता. हो हो, हाच तो तलाव. इथेच तर दशरथ राजाने चुकून श्रावण बाळाला बाण मारला होता आणि श्रावण बाळाला बाण लागल्यामुळे श्रावण बाळाच्या आई वडिलांनीही देहत्याग केला. हेच ते मातृपितृ भक्त मंदिर. हे बघा, तुम्हाला मध्ये गेल्यावरती श्रावण बाळाची छान अशी मूर्ती दिसत आहे. हे ते सुंदर असं मंदिर श्रावण बाळाचं आणि श्रावण बाळ त्याच्या आई वडिलांना घेऊन निघालेलं. हे असं मस्त तिथे छान पेंटिंग काढलेलं आहे. खूप छान वातावरण आहे. ही नेमकी स्टोरी आहे काय मी थोडक्यात तुम्हाला सांगते. तर श्रावणबाळ त्याच्या आईवडिलांना तीर्थयात्रेला घेऊन जात असताना त्यांच्या आईवडिलांना पाण्याची तहान लागली, म्हणून श्रावणबाळ ह्या तळ्यापाशी थांबला. तिथं दशरथ राजा शिकारीसाठी आलेले होते. दशरथ राजाने चुकून श्रावण बाळाला बाण मारला आणि श्रावण बाळाचा मृत्यू झाला. आणि हे त्यांच्या आईवडिलांना समजताच त्यांच्या आईवडिलांनी दशरथ राजाला शाप दिला की तूही पुत्रवियोगामध्ये मरण पावशील. म्हणून आपले श्रीराम आणि लक्ष्मण वनवासात असताना आणि भरत आणि शत्रुघ्न त्यांच्या मामाच्या घरी असताना दशरथ राजाला मरण आले. हेच ते मंदिर तुम्ही बघू शकता. इथे राम, लक्ष्मण, सीतेचे मंदिर सुद्धा आहे. थोड्या वेळापूर्वी आपण बघितलं महादेवाचे मंदिर सुद्धा आहे. असं छान इथं मस्त निसर्गरम्य वातावरण असतं, खूप छान सुंदर. हे बघा, आम्ही आता मंदिरात शिरतो आहे आणि इथे श्रावण बाळाची मूर्ती ठेवली आहे. खूप सुंदर मूर्ती आहे आणि जास्त तिथे काही गर्दी वगैरे नसते. तुम्ही इथे नक्की एकदा भेट द्या. हरताळा हे जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर तालुक्यात वसलेलं छोटंसं गाव आहे. तुम्ही एकदा नक्की इथे भेट द्या, तुम्हाला खूप आवडेल.